त्यांनी या धरणे प्रदर्शन जे चालू आहे या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे. माननीय बगाटे सर.
ऐसा मत घुसो ना.
तसेच आमचे मार्गदर्शक माननीय गोणाळकर सर यांनाही विनंती करतो, त्यांनी या महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनासाठी जाहीर पाठिंबा दर्शवलेला आहे आणि तेही या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. सरांना मी विनंती करतो की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करायचं आहे. गोणाळकर सर.
धन्यवाद. आज दिनांक 8 मार्च 2025 रोजी या ठिकाणी बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क या संघटनेद्वारा महाबोधी महाविहार
बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क आणि संयोजित संघटनेच्या माध्यमातून भारताच्या 31 राज्यामध्ये 567 जिल्ह्यामध्ये हे धरणं प्रदर्शन आहे आणि हे 5 चरणामधले जे आंदोलन आहे त्यापैकी हे आजचं दुसरं चरण आहे. दुसरं चरण म्हणजे सर्व जिल्हाधिकारी कार्यालयावरती धरणे प्रदर्शनाचा कार्यक्रम आहे आणि हा जो महाबोधी बौद्ध विहार आहे, हे महाबोधी बौद्ध विहार 1949च्या ॲक्टनुसार ते तिथे चार जे ब्राह्मण, चार भिक्खू आणि त्या जिल्ह्याचा जिल्हा अधिकारी असे मिळून ही 9 जणांची कमिटी आहे. आणि ही 9 जणांची कमिटी त्या महाबोधी बौद्ध विहाराचं रक्षण करण्यासाठी ही कमिटी त्या ॲक्टनुसार बनवलेली आहे. पण त्याच्यामध्ये ब्राह्मणाचा कशासाठी कब्जा घ्यायचा? त्यांना तिथून हाकलून लावायला पाहिजे, कारण की ते बुद्धाची विरासत आहे आणि हा बौद्ध धम्म जगामध्ये या धम्माला आज ओळखल्या जातं आणि हा जागतिक असलेला धम्म आणि जिथे बुद्धाला ज्ञानाची प्राप्ती झाली, जिथं बुद्धाला ज्ञानाची प्राप्ती होऊन या जगातलं बुद्धानं दुःख नष्ट केलं, अशा ठिकाणी या ब्राह्मणवादी लोकांचा कब्जा नकोय. त्या ठिकाणी फक्त जे बुद्धिस्ट आहेत अशाच बुद्धांच्या हवाली तिथलं बुद्ध महाबोधी बौद्ध विहार इथल्या सरकारनी आणि बिहारच्या राज्य सरकारनी द्यायला पाहिजे. यासाठी हे धरणे प्रदर्शन आहे. आणि दुसरा टप्पा आम्ही 22 मार्चला दुसऱ्या टप्प्यामध्ये रॅली प्रदर्शन करणार आहोत. आणि या रॅली प्रदर्शन करून आम्ही परत एकदा कलेक्टरच्या माध्यमातून राष्ट्रपतीला निवेदन देणार आहोत की या महाबोधी बौद्ध विहारावरती जे ब्राह्मणवादी लोकांचा कब्जा आहे तो हटला पाहिजे. आणि तरी सरकारनं नाही मानलं तर आमचं चौथं आंदोलन हे 9 एप्रिलला जेल भरो आंदोलन आहे. भारताच्या 31 राज्यामध्ये 567 जिल्ह्यामध्ये 9 एप्रिलला एकाच वेळी हे जेल भरो आंदोलन आम्ही करणार आहोत. आणि आम्हाला हे आता बघायचं आहे की या सरकारकडे जेलमध्ये ठेवायला जागा तरी किती आहे, कारण की हे सरकार आम्हाला जेलची भीती दाखवत आहे. अनेक प्रकारच्या भीती दाखवून आम्हाला दाबण्याचा प्रयत्न इथला ब्राह्मणवादी सरकार करत आहे. त्यामुळं आम्ही 9 एप्रिलला जेल भरो आंदोलन करणार आहोत. तसेच पाचवं चरण आहे 1 जुलैला. 1 जुलैचा पाचव्या चरणामध्ये आम्ही भारत बंद करणार आहोत आणि तोही महाबोधी महाविहार हे जर बौद्धांच्या ताब्यात जर नाही मिळालं तर येणाऱ्या 1 जुलैला आम्ही भारत बंद करणार आहोत. अशा प्रकारे आमची ही रणनीती आहे. आणि हे महाबोधी बौद्ध विहार मुक्त करण्यासाठी सरकारने दखल घ्यायला पाहिजे. जिथे की शांततेमध्ये आंदोलन चालू असताना रात्रीच्या 1 वाजता, 1 ते 2च्या दरम्यान तिथल्या पोलीस प्रशासनाने तिथले आमचे जे भिक्खू आहेत, जे आम्ही बौद्ध धर्मगुरू म्हणून त्यांचा आम्ही आदर करतो, अशांना सरकारने तिथून उचलून नेलं. ॲक्शन चालू असताना रात्री 1 ते 2च्या दरम्यान तिथल्या.
मार्फत त्यातल्या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करीत आहोत. त्याला सरकार ही नागपूरची चड्डी घातलेलं सरकार आहे की काय, असाही प्रश्न सर्व बुद्धिस्ट जे भारतामध्ये जेवढेही बुद्धिस्ट आहेत यांना पडलेला आहे. त्यामुळे बौद्ध भिक्खूंना म्हणजे तुम्ही आमच्या धर्मगुरूंना जर जेलमध्ये पाठवत असताना आणि त्यांना अटक करीत असताना पण कारण काय आहे हे कारण पण न सांगता त्यांनी बौद्ध आमच्या धर्मगुरूला तिथून नेलं. त्याच्यासाठी हे धरणे प्रदर्शन आम्ही इथं केलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कचे माननीय वामन मेश्राम साहेब हे राष्ट्रीय संरक्षक आहेत, यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही या पूर्ण आज 567 जिल्ह्यामध्ये धरणे प्रदर्शन करत आहोत. धन्यवाद. जय भीम, जय.
क्रिश्चियन मंदिर पर क्रिश्चियन धर्मियों का कब्जा है, हिंदू मंदिरों पर हिंदू लोगों का कब्जा है. उसी तरह आम बात है कि बौद्ध मंदिर, बौद्ध विहार, बौद्ध वास्तु पर भी बौद्ध धर्मियों का कब्जा होना चाहिए. लेकिन मुझे बड़े खेद से आपको इंफॉर्मेशन इत्तला करना पड़ रहा है, महाबोधि महाविहार टेम्पल एक्ट 1949 तत्कालीन सरकार ने ये एक्ट बनाकर महाबोधि विहार की कमेटी स्थापित करके उस कमेटी में 5 ब्राह्मणों को सभासद अधिकृत रीत्या देकर इस महाबोधि महाविहार पर इनडायरेक्टली अनधिकृत रीत्या कब्जा दे दिया गया है. ये बोलना गैर होगा कि लीगली उनको कब्जा दे दिया गया है, ये ज़्यादा गैर वाजिब होगा. तो हमारी ये मांग है कि सरकार द्वारा ये लीगल एक्ट बनाकर जो स्थान पर बौद्धों का कब्जा होना चाहिए, बौद्ध समाज का कब्जा होना चाहिए, उनके अधिकारों में ये वास्तु होनी चाहिए, तो वहाँ पर ब्राह्मणों का कब्जा है. ये मैं आप सभी मीडिया को हमारे बुद्धिस्ट इंटरनेशनल द्वारा आह्वान करता हूँ कि ये बात आप सारी दुनिया तक पहुँचाए कि जो आस्था का महाबोधि विहार दुनिया में महात्मा गौतम बुद्ध जी के लिए महत्वपूर्ण है तथा हम सारे समाज के लिए अत्यंत महत्वपूर्ण और प्रेरणादायी स्थान है, और ऐसे स्थान का दुनिया में भी बहुत महत्व है, लेकिन दुनिया के लोगों को ये खबर नहीं है. तो आप सभी का आह्वान करता हूँ, ये खबर दुनिया तक भी आप पहुँचाएं. और हम अपनी सरकार से ये मांग करते हैं कि भले ही आपने कानून बनाकर उनको जायज़ कब्जा दिलवाया है, लेकिन अगर राम मंदिर भावना के स्तर पर वो लोगों को वहाँ पर भले ही वास्तु हकीकत में किसी और के समाज की हो, लेकिन वहाँ पर हिंदुओं का राम मंदिर बनाया जाता है, तो यहाँ पर भी हम बौद्ध धर्मियों की आस्था का विषय मानकर ये भी हमारा जो बौद्ध मोमेंटम है, जो महाबोधि महावीर हमारी भावना से जुड़ा है, हमारे बौद्ध समाज की भावना से जुड़ा है, वो भी हमको मिलना ही चाहिए। इस उपलक्ष्य में ये धरना आंदोलन है और मैं यहाँ पर आप मीडिया को और यहाँ पर उपस्थित सारे पदाधिकारी कार्यकर्ता को, यहाँ पर महिला भी काफ़ी संख्या में उपस्थित है, सभी से आह्वान करता हूँ, ये बौद्ध विहार हमको अगर जल्द से जल्द नहीं दिया जाता है तो आने वाले समय ये पूरे भारत देश में आंदोलन किया जाएगा। अगर हमको ये आंदोलन करके भी ये अगर नहीं मिलता है तो ये खबर हम दुनिया तक पहुंचाएंगे, सारी ये दुनिया का हमको सपोर्ट का हम आह्वान करेंगे और ये बौद्ध विहार हम अपने कब्जे में लेकर ही रहेंगे, वो भी लीगली।